इंदिरा गांधी स्टेडियमवर शुक्रवारपासून रणजी क्रिकेट सामन्यास प्रारंभ झाला आहे. तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर हे सामने पाहावयास मिळत आहेत. तब्बल अठ्ठावीस वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर सोलापूरकरांना रणजी क्रिकेट सामना पाहण्याचं भाग्य मिळालं. स्मार्ट सिटी अंतर्गत इंदिरा गांधी स्टेडियम सुसज्ज बनला आहे. यासाठी मोठा खर्चही झाला. मात्र या खर्चाचं अखेर चीज झालं आणि रणजी सामने सुरू झाले. दरम्यान सोलापूर क्रीडा असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू यांनी या सामन्यांसंदर्भात अधिक माहिती दिली आहे.
आपण पाहताय इंदिरा गांधी स्टेडियमवरून. इंदिरा गांधी स्टेडियमवर आज एकोणतीस वर्षानंतर रणजी सामना होत आहे. यापूर्वी इंदिरा गांधी स्टेडियमवर देवधर, बरेचसे बॉम्बे, महाराष्ट्र, बडोदा पुष्कळ मोठे सामने झाले आहेत, पण इंदिरा गांधी स्टेडियमची व्यवस्थित विकेट नसल्यामुळे हे झालं नाही. आणि स्मार्ट सिटी अंतर्गत इंदिरा गांधी स्टेडियम नूतनीकरण झाल्यानंतर आपल्याला या वर्षात स्टेटच्या अंडर नाईन्टीनच्या दोन, अंडर ट्वेंटी थ्री एक आणि आता रणजी सामना झालेला आहे. आणि या अगोदर एक महिन्यापूर्वीच आपण महाराष्ट्र क्रिकेट रणजी क्रिकेट सराव आपण सोलापुरात पंचवीस दिवस यशस्वीरित्या पार केला आहे. ह्याची पावती म्हणून आपल्याला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी हे सामना मिळाला आहे. ते सोला महाराष्ट्राविरुद्ध जो हा सामना आहे मणिपूर, याच्यामध्ये अंकित बावणे, केदार जाधव आणि बरेचसे असे I P L खेळाडू खेळत आहेत. आणि आज या सामन्यासाठी आम्ही महा सोलापूर क्रिकेट असोसिएशननी आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी आपल्याला जे नियोजन करण्यासाठी सर्व संघ सरोवर हॉटेलमध्ये उतरलेला आहे.
दिनांक पाच ते आठ या कालावधीत महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर संघादरम्यान लढत होत आहे. खेळाडूंना पाहण्यासाठी, सेल्फी काढण्यासह स्वाक्षरी घेण्यासाठी क्रिकेट शौकीनांनी गर्दी केली होती.
एकोणतीस वर्षानंतर सोलापूरमध्ये सामना होत आहे महाराष्ट्र वर्सेस मणिपूर. बघायला खूप छान वाटत आहे आणि सोलापूर क्रिकेट असोसिएशननी सोय एकदम उत्तम केलेली आहे. मी सर्व प्रेक्षकांना सांगते की सगळ्यांनी मोफत आहे, सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथं सामना बघण्यासाठी यावं.
वीस वर्षांनी आज सोलापूरला ही संधी मिळाली, त्यामुळं मी क्रिकेट असोसिएशनतर्फे पण धन्यवाद करते. आणि म सोलापूर क्रिकेट असोसिएशननी जी उत्तम सोय केली आहे त्यामुळे अधिकाधिक सामने हे सोलापूरला मिळावे व आपल्यासारखे चांगल्या ग्राउंडवरती चांगले प्लेयर्स घडावे आणि येऊन चांगले सामने सोलापूरच्या पब्लिकला देखील बघायला मिळावे अशी कामना करते.